मी doctor Abhijit Dhoot, consultant orthopaedic, joint replacement and sports medicine surgeon, Ichalkaranji Durbin center येथे कार्यरत आहे. अ, आज आपण एका महत्त्वाच्या टॉपिकबद्दल चर्चा करणार आहोत, तो म्हणजे जॉईंट रिप्लेसमेंट, म्हणजे कृत्रिम सां अ, सांधे प्रत्यारोपण सर्जरीबद्दल. तर सगळ्यात महत्त्वाचा कुठला आपला अ, जो आहे जॉईंट जो याच्यामध्ये इन्व्हॉल्व झाला असतो, तो म्हणजे नी किंवा आपण त्याला गुडघा असे म्हणतो. तर त्याची महत्त्वाची कारणे अ, सांगतो. तर सगळ्यात पहिलं आहे की अ, जे आहे चेंज ऑफ लाईफस्टाईल, की ओबेसिटी एक आहे, म्हणजे ज्यांचा स्थूलपणा वाढलेला असतो, वजन जास्त असतं. सेकंड आहे की एज रिलेटेड, एजिंग, वयोमानानुसार गुडघे झिजतात. तिसरं म्हणजे ज्यांच्या पूर्वी काही गुडघ्याच्या शस्त्रक्रिया झाल्या असतील अ, किंवा स्पोर्ट्स इंजुरी झाल्या असतील किंवा गुडघा निखळला असेल किंवा फ्रॅक्चर झालं असेल, अशा पेशंटमध्येही गुडघे लवकर झिजतात. तर आता ह्या सगळ्या कारणांपैकी कोणाकोणाला जॉईंट रिप्लेसमेंट लागतं? तर ज्या पेशंटचे गुडघे स्टेज थ्री किंवा स्टेज फोरमध्ये आलेले असतात आणि ज्यांना व्यायाम, औषधं यांनी फरक पडत नाही, ह्या सर्व पेशंटना शक्यतो जॉईंट रिप्लेसमेंट हे सर्जरी लागतात. आणि जॉईंट रिप्लेसमेंटमध्ये अजून एक गोष्ट आहे की जॉईंट रिप्लेसमेंट हे जर आपण हे बघितलं स्त्री किंवा पुरुषांचं प्रमाण, तर हे ज शक्यतो स्त्रियांमध्ये जास्त आहे पुरुषांच्यापेक्षा, कारण मासिक पाळी बंद झाल्यानंतर अ, स्त्रियांचे हाडं ठिसूळ होण्याचे प्रमाण वाढतात आणि त्यामुळे त्यांचे गुडघे लवकर झिजायला लागतात. त्यामुळं पुरुषांपेक्षा स्त्रियांमध्ये जॉईंट रिप्लेसमेंट चे प्रमाण थोडे जास्त असते.